नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजना एप्रिलचा हप्ता कधी मिळणार याविषयी थोडक्यात अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, काय आहे अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता कधी येणार, तर या तारखेला खात्यात खटाखट पैसे येऊ शकतात. लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याची वाट आता महिला बघत आहेत. एप्रिल महिन्याचा हप्ता या तारखेपर्यंत येऊ शकतो. तर इथं सविस्तर माहिती पाहू शकता मित्रांनो. तर यामध्ये महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत अनेक चर्चा सध्या होत आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला पैसे दिले जातात. नुकतेच काही दिवसापूर्वी फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता देण्यात आला. त्यानंतर आता एप्रिल महिन्याचा हप्ता कधी येणार असा प्रश्न महिलांच्या मनात निर्माण झाला आहे. तर मित्रांनो, आता यामध्ये एप्रिल महिन्याचा हप्ता हा रामनवमीच्या मुहूर्तावर कदाचित येऊ शकतो, मात्र याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. तर मित्रांनो, थोडक्यात असं सांगायचं की लाडक्या बहिणींचा जो काही एप्रिलचा हप्ता आहे, तर हा एप्रिलचा हप्ता एप्रिल महिन्याच्या रामनवमीच्या मुहूर्तावर कदाचित येण्याची शक्यता आहे. पण मित्रांनो, याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एप्रिलचा हप्ता कधी येणार याविषयी थोडक्यात अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.